आज डब्याला मी कारल्याची भाजी आणि शिमला मिरची केली. तर आज ते जाणार आहेत आणि दोन टायमाचा डबा द्यायचा असतो. इथं शिमला मिरची, कारलं, चपाती आणि भाकरी. पाऊस जास्त असल्यामुळे काय करते आता, काही कपडे हाताने धुत नाही आणि मशीनलाच लावून देते. तर आम्ही मशीन ठेवलेली, मशीनसाठी जागा आहे. तर आता कपडे मशीनला लावते. ह्या निरमा वापरतो कारण ना इथल्या पाण्यात क्षार जास्त आहेत आणि त्यामुळं कपडे काही निघत नव्हते. मग हा निरमा जो ज्या दिवसापासून वापर पाणी सेट करायचं. मी सुपर क्लीनला लावून दिले आणि माझं बाहेरचं काम होईपर्यंत तोपर्यंत कपडे धुवून निघतात. आणि पाऊस असल्यामुळं काय होतं, कपडे वाळत नाही, त्यामुळं मशीनला भरपूर वेळ लागतो. तर आता सगळं आवरलेलं, कपडे पण मशीनला लावलेले आणि आता ही शिगा सगळं आवरून डबा ह्यांना ऑफिसला जायला करून देऊन आता मी ही गायची शेण आहे ती काढायची आणि शेण काढून नंतर दूध घालायचे, दूध काढायचे. याने काय होतं, खूप उशीर होतो. आणि सगळ्यात शेवटी ही मी सगळं काम ठेवते. आणि तुम्ही म्हणता एवढं हे का चिखल, तर काल भरपूर असा पाऊस झालेला, मी तर तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. त्याला मला उशीर होतो, तोपर्यंत मी शेण काढून घ्यायचं पटकन. मी काय करत असते, रात्री पण थोडंसं काढून ठेवते, म्हणजे रात्री 5 वाजता जसं वेळ भेटेल ती उचलून टाकत असते. आणि बाकीचे पण शेतातले भरपूर काम असते. आणि तुम्हाला काल मी व्हिडिओ दाखवलं, पाऊस असा आला आणि आम्ही खूप भिजलो, खूप भिजलो, म्हणजे पूर्ण भिजलो. तो तर इथं अजून ही वैरण पण लावायची राहिली. आणि हा कडपा आम्ही वैरण विकत घेतलेली, कारण ह्यांना आता काय खायला नव्हतं आणि हे विकायचं चाललेलं. पण आता का सध्या कसं म्हणजे उन्हाळा असल्यामुळे ना ह्यांना जास्त किंमत पण नाही. आणि मी म्हणलं जोपर्यंत अर्णवची शाळा नाही सुरू तोपर्यंत आपण पण बिझी राहतो, ह्या हिशोबाने म्हणजे राहून दिलेत. म्हणजे असं काय नाही, पण चांगलं जर घेत असणारे घर घर पाळणारे घेणार असले तर विकायचे.
थांब ना, हो ना शे.
आणि ही सांभाळणं काही सोपं नाही. जी ज्यांनी पहिल्यापासून केलेले त्यांना काही नाही वाटत एवढं, पण यांना सगळंच विकत आणायचं म्हणलं, पण एक हाऊस म्हणून आम्ही होतोय. आणि कसं इथं आहे तोपर्यंत.
विमान गेलं तर गेलं गेलं
हा, दिसलं दिसलं, फायटर जेट होता तिकडे गेला आता. हा, इतकं उंच आवाज येतो है ना.
आता इथलं झालंय, त्या गाई खाल्लं घेऊन. आणि काल पावसामुळे काही एवढं बी नाही, त्यांनी चिखलच केलाय तेवढा.
आता बी हाणत होत ती.
बघ हे, बघ हे किती केलं.
मम्मी, आता बी फायटर जेट गेले. मम्मी, अय, गायच्या माग दोन शिंग आणि काय येते
हे गाई पण शिंगते
गायचे?
करता.
ए मम्मा, चील वरतून गेली. ती मोठं गोल बघ ना, त्या छोटा मागाशी काल काय केलं हिला, अशी शिंग हाणत होते है ना. हा, ते दोघं लढाई चालू होते.
दोघांची लढाई.
दोघ चालू होते.
आज बी पाऊस येत असतो, आज पण इतकं गरम होतंय. काल इतकं गरम झालं आणि काल इतकं गरम झालं आणि आम्ही असं पावसात जोडत.
दोन येणार नाही आता, उंदर बी येणार नाही. पप्पाचे मम्मा, अय मम्मा, मी का आज पप्पाच्या जात आहे मोबाईल मध्ये.
थांब. आपलं आता शेण झालेलं आहे पूर्ण काढून धार काढायची.
पातीला आणू का?
पातेलं आणायचं.
17, 18, 19, 20, 21, 22.
हे पातेलं घेऊन यायचं.
हा.
नाही, आधी वासरू लागलं वरडायला. तर काय होतं, ही वासरू मला काय ऐकत नाही, म्हणून मी काय करते, गाईच डायरेक्ट वासरापाशी नेते. बाजूला.
मम्मी, गाय किस वासरू पितय है ना?
तो उशीर झाला ना आज डब्बा ते करायला त्यामुळे. तर आता ही जी धार करून घेऊ आपण. ही काही शेणाने जास्त भरलेलं असतं, त्यामुळे धुवं लागतं.
घाण ती बॅक्टेरिया. घाण बी येते ना.
शेण, चिखल, आज पाऊस आहे ना, त्यामुळे स्वच्छ धुवावं लागतं.
बॅक्टेरिया.
तर इथं वासरू पाजाय ठेवलं आणि एवढं दूध काढलेलं आहे एवढं. आणि दोघं अर्णवला, आम्हाला दोघांना.
मग मी काय करते?
हे ना गव्हाचं काढ आहे का, ती भिजून भिजून पौष्टिक गायांना आहार बनवायचा तर दाखवते. तर हे गव्हाचं बुसकाट होतं आणि खाली बुसकाट खाली उतरल्यावर सगळीकडे चांगलं असतं ना, पसरलं असतं. त्यामुळं काय केलं, तर हे आता हे टपात घ्यायचं.
उत्तर ती कशी चाकावरून.
हम्म? कसं उतरत? तर हे गव्हाचं काढ आहे ना, तर हे भिजू घालायचं मी दाखवते.
पाण्यात. आणि आणि काय आणि ती काय म्हणते त्याला?
म्हणजे असं थांब, मी दाखवते.
पाणी टाकायचं आणि अजून काय म्हणते त्याला?
काढ आहे भिजून घ्यायचं. आणि गव्हाचं काड भिजून घेतलं ना, म्हणजे जे त्याचे जे काय म्हणजे कुसाळासारखं असतं का, ते गायांच्या घशाला टोचत नाही ना, म्हणून हे असं भिजून घ्यायचं. आणि यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ किंवा म्हणजे गव्हाचा भरडा, मकाचा भरडा, पेंड घालून गायांना खाऊ घालू शकता. आणि काय म्हणजे पौष्टिकता म्हणजे ह्याची गुणवत्ता वाढती. तर मी ना पेंड चारायचीच असते सकाळी, त्यामुळे ही मिक्स करणार आहे. तर चला आधी ही भिजून घेते छान, टोचत नाही त्यांना. त्याचा मुख्य उद्देश म्हणजे पाण्यात भिजून घेणं म्हणजे टोचत नाही आणि खाता पण चांगलं येतं.
तर आता हे भिजून घेतलंय असं चांगलं आपण. त्यानंतर असं पाणी नितळायचं.
मम्मी, अरे मम्मी, आता आपण दाबत होतो वर आलत नाही, कस काय?
आणि मग हे असं करायचं आणि हे पेंड आहे का?
दूध मोठ्याला ना.
अजून एक.